तर आपल्या शॉर्ट ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मी माझ्या कंपाऊंडमध्ये म्हणजे आमच्या कंपाऊंडमध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इकडे फणस आहे, तुम्हाला दिसलं का इकडे फणस आहे. तर फणस आणायला कुठे जायची गरज नाही. इकडे काजू आहेत आणि इकडे आता आजी माझी करणार आहे भाजी. सो हे आता इकडे पावसाळ्यामध्ये खूप साऱ्या भाजी करतात. आणि इकडे आहेत आंबे, तर तुम्हाला मी आंबे पण दाखवते. आणि कोकमीचं पण झाड आहे आणि कढीपत्ता आहे, काळी मिरी आहे, अननस आहेत. माझ्या ज्या होम टूरमध्ये तुम्हाला मी दाखवलं आहे सगळ्या गोष्टी, तर तुम्ही नक्की जाऊन चेक करा. सो इकडे तुम्हाला दिसते हे कोकमीचं झाड आहे, इकडे हे आंब्यांची झाडं आहेत तुम्हाला दिसत आहेत.
हा नाही, तो तिथं कोकण झाड आहे.
आणि इकडे एक चोतापुरी आंबा म्हणून बोलतात, तो देखील आहे, चोतापुरी आहे.
स्वतः बघ नाही, स्वतः बघ.
आणि इकडे अननस, ऑलरेडी अननस आलेले आहेत, तुम्ही बघू शकता हे अननस.
हे बघ, इथे काय, इथे इथे इथं आणि
आणि अननसची अशी भरपूर झाडे आहेत. तिकडे कढीपत्ता वगैरे आहे, लिंबूचं देखील झाड आहे आमच्याकडे.
हा इथं झाड.
आणि इकडे चोतापुरी आंबा आहे, इकडे छोटासाच, त्याच्यावरती पण खूप सारे चोतापुरी आंबे असतात मस्तपैकी.
हा
आणि इकडे दृष्टी आणि वीर माझ्या मागे मागे आहेत. इकडे ही नारलींची झाडं आहेत, तुम्हाला दिसतात इकडे ही नारलींची झाडं आहेत इकडे मस्त.
हे इथं तो आंबा दाखवतो, मला पण दाखव ना. मोठा आंबा पण दाखवतो.
ही इकडे दृष्टी आहे, बोलते मला पण दाखव ना, सो मी दृष्टीला पण दाखवते है ना छोट्याशा ब्लॉकमध्ये. आणि
एक आंबा दाखवतो.
इकडे केळींची आहेत. इकडे आमची बोरिंग आहे ही पाण्याची, जी लास्ट टाइम मी ब्लॉग बनवला होता इकडे पूजा केली दाखवलं.
इथं आंबा आहे. हा हा ना,
अरे हा रे का हात नको लावूस, पडेल तो.
आंबा, आंबा आहे.
हा इकडे तोतापुरी आंबा आहे, खूप गोड असतो, खोबऱ्यासारखा असतो आणि खायला खूप छान आणि टेस्टी आहे. त्यानंतर मग इकडे केळींचीही झाडं आहेत.
इथं आंबा.
इकडे हा कढीपत्त्याचं झाड आहे, पहिला तिकडे खूप मोठा कढीपत्त्याचं झाड होता.
हा वाटतंय.
आणि हे इकडे काळी मिरीचं झाड आहे. नारलींवरती ऑलरेडी नारली आहेत, तुम्ही बघू शकता. पप्पा जास्त नका काढू.
तिने आता ही केला सरबत केला बघ.
आणि इकडे आहेत, इकडे आहेत लिंबाचे झाडं.
त्या चौथा पूर्व बघितलं मिळलं.
आंबा काढून ना.
हा काढू दो.
येतो तो एक आंबा. हा तो आहे, तू काढ.